दिलेली आहे ते डी के भुजबळ आपला सन्मान करतायत. यानंतर यानंतर सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस आणि विद्यमान खासदार यांचा सन्मान विनयजी भुजबळ यांना विनंती करतोय. आपण या ठिकाणी तटकरे साहेबांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी वारुळवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सन्माननीय विनयजी भुजबळ साहेब आपला सन्मान या ठिकाणी होतोय. त्यानंतर सुरजजी चव्हाण साहेब नाही, ठीक आहे. या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके या ठिकाणी स्वागत करतील.
आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये पदार्पण होत असताना विशेषतः अजितदादांच्या आग्रहाखातर आज आपले सर्वांचे जुने कार्यकर्ते म्हणजे बेनके साहेबांपासून ज्यांनी काम केले ते असे एम डी नाना भुजबळ यांच्याकडे जेवण्यासाठी त्यांचा आग्रह होता, म्हणून आज आपण इथं ते नियोजन केलेलं आहे. विशेषतः ही वारुवाडीची आनंदवाडी आणि या आनंदवाडीचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बेनके साहेबांना आमच्या कुटुंबावर असणारं प्रेम हे खूप जुन्या काळापासून आहे, याचा उल्लेख डी के भुजबळांनी इथे केलेला आहे. आणि आज दादा इथं येणार म्हणून अख्खी वाडी इथं गोळा झाली आणि दादांच्या स्वागतासाठी उत्सुक राहिली. हे निश्चित प्रकारे आपलं आणि दादांवर जे असणारे विश्वास आहे, दादांवर असणारी श्रद्धा आहे आणि जे काही अजित दादांनी महाराष्ट्रामध्ये जे काही नवीन नवीन योजना आणलेल्या आहेत त्या योजनेच्या माध्यमातून जो ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये जो उत्साह आहे हा सर्व तुमच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. उद्याही जनसन्मान रॅलीच्या निमित्ताने नारायणगावमध्ये आपलं स्वागत होणार आहे आणि त्यानंतर आपण चौदा नंबर इथं फार्म हाऊसवरती आपण महिलांचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहे. तिथं विस्तृतपणे आम्ही सांगूच. पण आदरणीय दादांचं, आदरणीय तटकरे साहेबांचं मी जुन्नर तालुक्यामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये ही आनंदवाडी, या आनंदवाडीमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय दादांना विनंती करतो की आपण दोन शब्द म्हणू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे खासदार, विधिमंडळातील माझे सहकारी, आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार अतुल बेनकेजी, आमचे बँकेचे संचालक संजय काळेजी, पक्षाचे अध्यक्ष जुन्नरचे पांडुरंगजी पवार, विनायकजी तांबे, राजेंद्रजी मेहर, रघुनाथ लेंडे, विकास दरेकर, अमित बेनके, एम डी आपले डी के भुजबळ, सर्व स्वतः एम डी भुजबळ, बाकीचे सगळे मान्यवर, सगळे प्रतिष्ठित जमलेले, विशेषतः माझी वारुळवाडी आणि आनंदवाडी परिसरातील जमलेले माझे सगळे बांधव, माझ्या मायमाऊली, आमच्या सगळ्या भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, वाघळवाड वारुळवाडी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आज थोडक्यात आनंदवाडी आणि वारुळवाडीच्या बद्दल डीकेंनी काही माहिती आम्हाला दिली. आज इथे येत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय की पक्षासाठी ज्यांनी जवळपास चाळीस वर्ष काम केलं ते एम डी नाना भुजबळ आणि काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या समवेत भोजनाचा आनंद आज मला त्या ठिकाणी घेण्यात आला. अरे वर घेतलं की ते ओरडतंय, त्याच्यावर खाली ओके घेतो. तीस वर्षांच्या सार्वजनिक जीवनात जर बघितलं, माझ्यासारख्या पण कार्यकर्त्याला जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम करत करत जवळपास चौतीस वर्ष झाली आज. मात्र मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनात अनेक राजकीय चढउतार महाराष्ट्राच्या, देशाच्या, आपल्या जिल्ह्याच्या राजकारणात आलेले आपण सगळ्यांनी बघितले. पण एम डी नानांच्या सारखे असे असंख्य कार्यकर्ते आपल्या पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणे उरे उभे राहिलेले मला जे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतं, वेगवेगळ्या पा-, तालुक्यामध्ये पाहायला मिळतं, त्याच्यामध्ये एम डी नानांचं नाव प्राधान्याने घ्यावं लागेल की स्वर्गीय आज वल्लभशेठ बेनके हयात नाहीत, परंतु त्यांनी राजकीय जीवनाला सुरुवात केल्यापासून नानांनी ज्या पद्धतीनं संपूर्ण ताकद ही बेनके साहेबांच्या पाठीशी उभी केलेली होती आणि आज बेनके साहेब हयात नसताना अतुल आज तिथलं प्रतिनिधित्व करतो. पुढच्या पिढीमध्ये अतुलच्या रूपाने येऊन त्याला आशीर्वाद देण्याचं काम, त्याला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम आज आमचे नाना करतायत. आज आनंदवाडीमध्ये मी आलेलो आहे. इथे आल्यानंतर स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. वल्लभशेठ बेनके यांचं शालेय जीवन किंवा कॉलेजचं देखील जीवन संपल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस सार्वजनिक कामामध्ये किंवा स्वतःच्या व्यवसायाची सुरुवात केली, त्यांनी ज्यावेळेस केली, त्यांचं मूळ गाव तसं बघितलं हिवरे बुद्रुक, त्यांनी ते सोडलं आणि याच वारुळवाडीत स्वर्गीय बाळकृष्ण पाटे मामा यांच्या माझ्या माहितीप्रमाणे पाटे बंगल्यामध्ये ते भाड्याने राहून त्यांनी तिथं सुरुवात केली. आणि इथल्या परिसराची तेव्हापासून बेनके साहेबांची इतकी चांगल्या प्रकारची नाळ जोडली गेली की ती शेवटपर्यंत ती तशीच राहिली. त्याच्यावर बेनके साहेबांचे या भागामध्ये अतिशय जीवाभावाचे मित्र हे आजही आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यांची आठवण आली की तेही त्यांनाही गैवरून आल्यासारखं होतं. शेवटी काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला काही प्रसंग आले तर त्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं. आज आनंदवाडीमध्ये आल्यानंतर मला मनस्वी आनंद तर होतोच, कारण हे गाव तसं बघितलं तर अतिशय झपाट्याने त्या गावाचं नागरीकरण होत असतानाचं चित्र आपण बघतोय.
आणि त्याच पद्धतीने ह्यांची वाटचाल चाललेली आहे. या ठिकाणी असणारं गुरुवैरे राप सबनीस विद्यालयाचं प्रशस्त संकुल किंवा आत्ताच आम्ही तिथं अनिलरावांच्या कृषी विज्ञान केंद्र तिथं थांबलेलो होतो. यासारख्या मोठ्या संस्था या परिसरामध्ये काम करतायत, त्याचाही डायरेक्ट इनडायरेक्ट उप परिणाम इथल्या विकास कामावर त्या ठिकाणी होतोय. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना डिंबे गावाच्या डिंब्याचा आपला डिंबा डावा कालवा, त्या डाव्या कालव्याच्या निमित्तानं गावच्या प्रती ते वरदान ठरलेलं आहे. कारण एकेकाळी हा नुसता डोंगरी भाग, इथं ज्यावेळेस कुकडीची पाच धरणं नव्हती त्यावेळेसची परिस्थिती काय जुन्या लोकांना आठवत असेल, परंतु ज्यावेळेस धरणं बांधली गेली आणि मग नंतर इथलं सगळं चित्रच बदलून गेलं आणि इथं अतिशय कष्टाने उत्तम प्रकारची शेती ही भाजीपाला शेती ही इथले माझे शेतकरी करायला लागले आणि त्याच्यातून इथपर्यंत आपण पोचलो. परंतु जो डिंबे कालवा डावा तुम्हाला वरदान ठरलेला आहे तिथं काय गडबडी चाललेल्या आहेत तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, आम्ही जास्त बाहेर बोलू शकत नाही, परंतु तिथं बोगदा काढायचं ज्यावेळेस चाललं आणि त्या बोगदा जर त्यांनी ठरवलेला होता तसा काढायचं म्हटलं तर त्याचा जबरदस्त फटका माझ्या जुन्नर तालुक्याला, माझ्या आंबेगाव तालुक्याला बसणार. त्याच्यामुळे अतुल बेनके आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी याच्यामध्ये फार लक्ष घातलं. अजूनपर्यंत आपण आमचं म्हणणं आहे की तुम्ही घेऊन जावा, पण घेऊन जात असताना आम्हाला कोरडं का ठेवता? उद्याच्याला पाणी सगळं बोगद्यातनं पुढं निघून गेलं, ठीक आहे, प्रत्येकाचा पाण्याचा हक्क आहे, मी कोणाचा तो डावलत नाही, कारण हे खातं मी अनेक वर्ष सांभाळलेलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. स्वतः कृष्णा खोरेचा वल्लभशेठ बेनके देखील उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, परंतु ते एक जे संकट आहे, अजून ते काय संकट आहे याचं गांभीर्य तुमच्यातल्या काही लोकांना असू शकतं, परंतु बऱ्याच जणांना त्याच्या संदर्भातलं गांभीर्य नाहीये. पण तसं झालं तर आपल्या या वाढत्या लोकसंख्येच्या गावाला शेती आणि पिण्याच्यासाठी एवढा पाण्याचा पुरवठा जाणवणार नाही की ते आपण सांगू शकत नाही. आणि त्याच्यामुळेच हे कुठल्याही परिस्थितीमध्ये डिंबा कालवा आपण बंद पडून द्यायचा नाही अशा पद्धतीची भूमिका ही आपल्या आमदारांनी घेतलेली आहे, शेजारचे मंत्री महोदय दिलीप वळसे पाटलांनी घेतलेली आहे आणि त्याच्याकरता आमचेही सचोटीनं प्रयत्न चालू आहेत. आम्ही पण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते खातं आहे, त्यांच्याशी पण सतत बोलतोय. वारुळवाडीच्या गावाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आजपर्यंत जर बघितलं आनंदवाडी आणि वारुळवाडी तर इथं कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून दिला गेलेला नाहीये. ठीक आहे, ज्यावेळेस मला त्यांनी दर्शनाच्या करता सावता महाराज मंदिरामध्ये नेलं संत शिरोमणी, त्यावेळेस त्यांनी मला थोडीशी पाठीमागची पार्श्वभूमी या नव्याण्णव साली माझ्या माहितीप्रमाणे अशोकराव मोहोळांना आपण इथून खासदारकीचं तिकीट दिलेलं होतं जुना खेड लोकसभा मतदारसंघात. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या निधीतनं ही एक चांगली वास्तू उभी केली. तिथं आपले श्री संत शिरोमणी सावता महाराज यांचं तर मंदिर आहेच, परंतु त्याचबरोबर हनुमान असेल किंवा आपलं गणपती असेल किंवा आपल्या विठ्ठल रुक्मिणी असेल, अशा सगळ्याच एकाच ठिकाणी सर्व देवांचं दर्शन या मंदिरामध्ये होतंय. ते एक लोकांना अतिशय समाधानकारक बाब आहे. या ग्रामपंचायतीच्या भव्य इमारतीसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी हा देण्यात आलेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एक आहे, ह्या गावचं सांडपाणी जे आहे ना, हे सांडपाणी आता तुमचं मी मागाशी सांगितलं शहरासारखं झालं, ते नेमकं आपल्या मीना नदीमध्ये मिसळत आहे आणि त्याच्यावर नदी प्रदूषित होते. हे सगळीकडे सुरू झालंय. शहरं जशी मोठी व्हायला लागली आणि तिथं पाणी जास्त लागायला लागलं आणि त्या पाण्याचं वापरलेलं पाणी ड्रेनेजच्या माध्यमातून ओढ्या नाल्यांनी नदीला मिळायला लागलं आणि त्याच्यामुळं इथं नदी प्रदूषित झाली. याकरता मला अतुल इतका मागं लागलेला होता की दादा हे काम मला कुठल्याही परिस्थितीमध्ये करून द्या. आणि आपली डी पी डी सी असते, त्याला आता काही जण डी पी सी म्हणतात, नियोजन समिती, जिल्हा नियोजन, तिथून ए टी पीच्या म्हणजेच सिवरेज ट्रीटमेंट प्लांट उभा करण्याचं आपण ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आपलं नारायणगाव घेतलंय, आपली वारुळवाडी घेतली, ह्या सगळ्या भागाचा आपण समावेश केलेला आहे. आपल्याला जाणीव आहे की पुढं वळणवाडीच्या वळण बंधाऱ्यामध्ये देखील हे सर्व प्रदूषित पाणी आपल्याला अडलेलं पाहायला मिळेल. त्यातून आरोग्याच्या अनेक समस्या त्या उद्भवू शकतात. ही गोष्ट ज्यावेळेस माझ्या कानावर अतिशय गंभीरतेने अतुलनी घातली त्यावेळेस मी कलेक्टरला सूचना दिल्या की एवढा मोठा निधी मी आता डी पी सीच्या निमित्तानं आलेला आहे, तर एस टी पी प्लांट तो नारायणगाव आणि या वारुळवाडीच्या परिसरातला झालाच पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्याला मी मंजुरी दिलेली आहे. आपण त्याबद्दल काही काळजी करू नका. इतर पण विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही केव्हाही रात्री बाराला म्हणलं तरी तुमच्या पाठीशी आहोत, हा विश्वास मी आमच्या प्रांताध्यक्षांच्या साक्षीने तुम्हाला सगळ्यांना देतो. आज अतिशय प्रेमाने एम डी भुजबळ साहेबांनी आम्हाला नानांनी बोलवलं, त्याबद्दल नानांना पण धन्यवाद देतो, वाडीला पण धन्यवाद देतो. आणि इथं आल्यानंतर आपण अतिशय प्रेमाने आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि या गावाने आजपर्यंत जशी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेबांना साथ दिली तशा पद्धतीनं एक चांगला तरुण हरुनेरी कार्यकर्ता म्हणून आमच्या गा-, या गावाने, माझ्या मायबाहुलींनी, माझ्या भगिनींनी आपल्या अतुलला पण तशाच प्रकारची साथ द्यावी आणि तुम्ही अतुलच्या मागे उभं राहावं अशी माझी विनंती आहे. या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं मी खूप चांगल्या चांगल्या योजना, या मग माझी लाडकी बहीण योजना आज पॉप्युलर झालेली आहे.
आमच्या मायमाऊलींच्या नावावर पैसे जमा व्हायला लागले त्यांच्या अकाउंटला. वीज माफी, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं वीज माफीचा फार मोठा निर्णय. आणि मी तुम्हाला सांगतो, मी दिलेला शब्द पाळणारा कार्यकर्ता आहे, मी शब्दाचा पक्का आहे. मागच्या काळामध्ये मला आठवतंय, सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना असंच त्यांनी वीज माफीची घोषणा केली आणि सरकार पुन्हा निवडणुका झाल्यानंतर विलासराव मुख्यमंत्री झाले आणि ते पुन्हा वीज माफी रद्द करण्यात आली. मी चौदा हजार नऊशे कोटी रुपयाची वीज माफी चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांची करत असताना ती परत आपण माघार घ्यायची नाही, ती कायमची वीज माफी चालू ठेवायची, पुढेही पाच वर्ष चालू ठेवायची, अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये देखील जिल्ह्याने जशी उत्तम साथ मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिलेली होती, तशाच पद्धतीनं साथ आपणही आम्हाला द्यावी. पुन्हा आम्हाला संधी दिल्यानंतर या सगळ्या योजना पुढं सातत्य त्याचं टिकेल, सतत पुढं त्या चालू राहतील. केंद्र सरकार वेगळ्या विचाराचं आलेलं आहे, वेगळ्या विचाराचं केंद्र सरकार असलं तरी आम्ही पण त्यांच्याबरोबर आज काम करतोय. मी आमचे सुनील तटकरे साहेब, बाकीचे सगळे भुजबळ साहेब, अनेक मान्यवरांची नावं घेत आहेत, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळ्यांनी मिळून आता काही झालं तरी कांदा निर्यात बंदी करायची नाही अशा प्रकारे खडसावून केंद्र सरकारला सांगितलेलं आहे. केंद्र सरकारने पण महत्वाच्या लोकांनी सांगितलं तुम्ही काळजी करू नका, जशी दुधाची पावडर आम्ही आयात करणार नाही असं मध्ये महत्वाच्या मंत्री महोदयांनी आपल्या पुण्यामध्ये येऊन जाहीर केलं. का तर आपले दुधाचे भाव नीट राहावेत आणि दुधालाही अनुदान दिले पाच रुपये शेतकऱ्यांना मदत करण्याच्या करता. खूप चांगल्या चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. मी आजचा सगळ्या सांगून तुमचा वेळ घेत नाही, पण माझी विनंती आहे की मागं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं झालं ते झालं, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाच्या करता, आपल्या जिल्ह्याच्या भल्याकरता मी एवढा मोठा निधी आज आम्ही सगळेजण सरकारमध्ये असल्यामुळे आणलेला आहे. अक्षरशः करोडो रुपयाचा निधी जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, खेड तालुका, या सगळ्या आमच्या मावळ तालुका, या सगळ्या तालुक्यामध्ये तिकडं दिलेला आहे. आणि तसंच आपल्याला पुढं केंद्राचा पण महत्वाच्या योजनांचा निधी हा आपल्या भागामध्ये आणायचा आहे. त्याकरता तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी म्हणजे ताकाला जायचं आणि गाडग्याला लपवायचं असं काही माझा स्वभाव नाही आहे. त्याच्यामुळे जरी आमच्या एम डी भुजबळ साहेबांनी आम्हाला इथे जेवायला बोलवलं असेल नानांनी, तरी देखील आम्ही तर सध्या सध्या महाराष्ट्रात फिरतोय. जनसन्मान यात्रा अतिशय उत्साहानं माय माऊली स्वागत करतायत. एकोणीस तारखेला भाऊबीज आहे, परंतु एकोणीस तारखेची वाट न बघता आज आत्ताच्या घडीला एक कोटी दहा लाख माझ्या मायमाऊली महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही राहू दे बाबा, आपण अजून विधानसभेपर्यंत आपला जोर राहिला पाहिजे. ह्या गावात पण पैसे आलेले आहेत आणि हे तात्पुरते नाही, हे पुढं पण कायमचे येत राहणार आहे. मी तीन गॅस सिलेंडर दिलेले आहेत, मुलींचं शिक्षण मोफत केलेलं आहे, प्रशिक्षणाच्या करता मी त्यांना त्या ठिकाणी वेतन देतो. अशा खूप गोष्टी चांगल्या चांगल्या केलेल्या आहेत. आणि मी या सरकार एकंदरीत राज्यामध्ये दहावा अर्थसंकल्प सादर केलेला असल्यामुळे आर्थिक शिस्त कशी पाळायची आणि त्याच्यातनं विकास कामांच्या कामावर परिणाम न होऊ देता जो गरीब व्यक्ती आहे, गरीब कुटुंब आहे, त्यांना गरिबीतनं वर काढण्याच्या करता ह्या सगळ्या योजना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आम्ही आज सरकारमध्ये होतो म्हणून हे करू शकलो. आज आम्ही विरोधी पक्षामध्ये असतो तर सांगितलं असतं आमचं काही कुठं चालत नाही. अतुलला विचारलं, सगळे आमच्या विकास कामाचे दिलेले होते, परंतु आता मात्र आपण ती सगळी भर भरून काढलेली आहे. अशाच पद्धतीनं वल्लभशेठ बेनके साहेबांना जसे साथ दिली तसं अतुलला देखील आपण सगळ्यांनी साथ द्यावी. पुन्हा एकदा आपण ज्या पद्धतीनं प्रेमाने स्वागत केलं आणि काही आमच्या डीकेंनी पण काही मुद्दे मांडले त्याच्याबद्दल मला मी मार्ग काढीन एवढंच तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो, खात्री देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेचसे इथून पाठच्या काळामध्ये नेते इथे येऊन गेलेत. आपली कमी होती ती पण भरून निघाली. करायचंय भोजन.
थोडंच लावा आधी थोडं मला
सर्व मंडळींना विनंती आहे, सर्व मंडळींना विनंती आहे की आपण सर्वांनी त्या ठिकाणी भोजन घ्यायचंय. वरच्या आणि खालच्या हॉलमध्ये जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. मंडळाच्या माध्यमातून आले म्हणजे आम्ही करणार ना हो.
मला दुसरा काही त्रास वगैरे काही शुगर वगैरे तुमचा चेहरा
छोटा खाली हा खाली
दिसतो का बरे? Excuse me.
पुढे
Okay thank you sir.
दादा इकडे अतुल शेठच्या अतुल शेठच्या घ्या.
Durga Sheth बसायचं.
दे इकडे बुके.